चैतन्य मॅचिंग सेंटर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या साड्या, अस्तर, फॉल, ब्लाऊज पीस, टॉप, कुर्ती आणि इतर लेडीज गार्मेंट्स मिळतील. आमचा पत्ता: चैतन्य मॅचिंग सेंटर, न्यू सत्कार हॉटेल रोड, ST stand समोर, Kudal. संपर्क 7588458516.
माजी खासदार निलेश राणे यांच्या हस्ते वेताळ बांबर्डे विभागीय कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय.
मान्यवर बंधू भगिनी, आज या वेताळ बांबर्डे विभागीय कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आपण इथे सगळे जमलेलो आहोत. आज या कार्यालयाचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. उद्घाटन होत असताना माझ्या अगोदरच्या सगळ्याच मान्यवरांनी अतिशय चांगलं मनोगत व्यक्त केलं. आज हे कार्यालय इकडे उघडतंय. या कार्यालयामध्ये कामं कशी चालली पाहिजे हे मला तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. आपण भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहोत. कार्यालय उघडलं म्हणजे काय, ते फक्त टाइमपाससाठी नसतं. जनसेवा ही डोक्यात ठेवून, मनात ठेवून आपण हे कार्यालयातून काम करायला पाहिजे, हे वेगळं आपल्याला सांगायची गरज आहे असं मला वाटत नाही. आज ह्या कार्यालयातून काम योग्य होईल, योग्य दर्जाचं होईल ही माझ्या मनामध्ये शंका नाही. कारण का आज आपण सत्तेत आहोत. सत्तेमध्ये असताना लोकांच्या अपेक्षा आपल्याकडून जास्त असतात. वेताळ बांबर्डे आपली मागची ग्रामपंचायत, मला वाटतं मॅडमच आपण 30 किती किती मतांनी, 70 मतांनी मॅडम तुम्ही जिंकला आता, काही काळजी करू नका, काही काळजी करू नका. एवढी फाईट देणं पण महत्वाचं असतं. आपण अशा विभागातून फाईट दिलं की खरोखरच आपलं अभिनंदन करावं तेवढं कमी. आणि सगळे कार्यकर्ते ज्यांनी ज्यांनी या निवडणुकीमध्ये हातभार लावला, खरोखर मनापासून आपलं कौतुक देखील करतो, आपल्याला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छाही देतो. ही काय सोपी लढाई नव्हती, ही काय सोपी लढाई नव्हती. आज या विभागामध्ये काम करत असताना Kudal, मालवण, दीपक नारकर बोलले ते खरंय, तेरसे मॅडम बोलले त्याही खरंय. मागच्या 9 वर्षाचा, 9.5 वर्षाचा बॅकलॉग आपल्याला भरून काढायचा. हा भरून काढताना मागच्या 9 वर्षामध्ये जे आपल्याला मिळालं नाही ते आपल्याला मिळवायचं. खऱ्या अर्थाने शिंदे फडणवीस साहेबांचं सरकार आल्यानंतर आपल्याला न्याय मिळायला लागला.
नाहीतर आपण असेच पैसा येतोय का नाही याची वाटच बघत बसायची. दुसरा आपल्याला न्याय मिळाला तो सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी पालकमंत्री म्हणून आपल्याला जो न्याय दिला. मी तुम्हाला खास करून हे तुम्हाला सांगावंच वाटतं की चव्हाण साहेबांनी आपल्या मतदारसंघात Kudal मालवण मतदारसंघामध्ये कुठलंही काम दिलं तर ते काम झालं नाही असं कधी झालं नाही. निलेश राणेंनी जे जे काम दिलं, आता विधानसभा प्रमुख म्हणून पक्षाने मला जबाबदारी दिली, ती जबाबदारी मिळाल्यानंतर सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांकडे पाठपुरावा करत असताना जे जे काम आम्ही रवींद्र चव्हाण साहेबांकडे दिलं ते रिकामं कधीच आपल्याकडे आलं नाही. ते काम झालं, त्या कामाची ऑर्डर निघाली आणि ते काम अस्तित्वात इम्प्लिमेंट झालं, असं आपल्याला पालकमंत्री मिळालं. अनेक वर्षानंतर आपल्याला असे पालकमंत्री मिळाले. कारण का डीपीडीसी मधून आपल्याला पैसाच येत नव्हता. या विभागामध्ये जेव्हा आमदार काम करत असतात, मी त्यांची परवाची पत्रकार परिषद बघितली, मालवणमधली पत्रकार परिषद, आमदार सांगतात खरोखरच 2-3 वर्ष पैसाच आला नाही. म्हणजे आमदारच मान्य करतात 2-3 वर्ष पैसा आला नाही. आमचं सरकार येऊन 1.25 वर्ष झालं, त्याच्या अगोदर सरकार होतं सन्माननीय उद्धव ठाकरेंचं. उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये पण पैसा आला नाही हे स्वतः आमदारांनीच मान्य केलेलं आहे. अशा आमदारांकडून आपण काय अपेक्षा ठेवायची? म्हणून मी कोणावरही टीका न करता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जे काम करायचं आहे, जो मतदारसंघ उभा करायचा आहे, माझं टार्गेट फक्त एवढंच आहे की हा Kudal मालवण मतदारसंघ 288 जे काय महाराष्ट्रामध्ये मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये एक नंबरचा मतदारसंघ हा Kudal मालवणचा मतदारसंघ व्हावा, यासाठी दिवस रात्र आमचे प्रयत्न सुरू आहेत. सगळी टीम, म्हणजे मी एकाचं नाव घेतलं दुसऱ्याचं राहिलं तर ते बरोबर वाटणार नाही, सगळे माझ्याबरोबर जे काय भारतीय जनता पक्षाचं काम करतायत खरोखरच मनापासून एवढी युनिटी या मतदारसंघामध्ये कधी नव्हती, कधीच एकमेकाला सांभाळून घेतलं नाही अशी एक पूर्वीपासून नाही पण एका दुसरी अशी एक उदाहरण होती. पण आता एक युनिट म्हणून, एक टीम म्हणून आपण हे सगळे काम करतोय, म्हणून आपल्याला त्या कामाचा कलर दिसतोय, काम होताना दिसतंय, खाली जमिनीपर्यंत कामं जात आहेत. आणि आज आपल्याला हे चित्र जे काही 1.25 वर्षापासून आपल्याला हे मतदारसंघात दिसतंय त्याच्यासाठी आपण सगळे आपल्या सगळ्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. मी तर नामधारी आहे, मी नेहमी म्हणतो नामधारी माणूस हा कुठेतरी कामं करून घेऊन यायचा असतो, पण आपण जे ग्राउंडवर्क मध्ये हे सगळं चित्र उभं करता, आज जे अवधूत पण बोलला, मी कधी त्याला बोलताना ऐकलं नाही, पहिल्यांदा ऐकलं, म्हणजे मनापासून बोलला. आता काय बोलला त्याच्यात जाणार नाही, पण एक मनापासून माणूस जेव्हा बोलतो तेव्हा लक्षात येतं. म्हणून अवधूत तू काय काळजी करू नको, आपणच असणार 2024.
तू काही काळजी करू नको, सगळी व्यवस्था आपण केली आहे. फक्त ते छोटे मोठे फोटो वगैरे त्या भानगडीत पडू नको, काय पडू नको. आपल्याला फोटो काय असले नसले तरी चालतील, तुझ्या मनात आहे ना फोटो तेवढा बस झाला. कारण का तो का म्हणतो मी, कारण का म्हणजे आपले जेव्हापासून माझी एंट्री झाली जिल्ह्यामध्ये ते जे काय पहिले 5-6 जे होते ना त्याच्यापैकी एक आहे तो. आणि म्हणून तो माझ्याबद्दल बोलताना मला माहिती आहे त्याच्या मनामध्ये भावना काय, कारण का एवढी वर्ष 2014ला माझा पराभव झाला, 2019ला माझा पराभव झाला, तर या निवडणुकीमध्ये जे काही लोक ज्यांनी डोळ्यातून अश्रू काढले त्याच्यापैकी एक अवधूत सावंत. आणि म्हणून त्याच्याबद्दल माझ्या मनात भावना वेगळ्या आहेत, माझ्याबद्दल त्याच्या मनामध्ये भावना वेगळ्या आहेत. एक कुटुंब म्हणून आपण ज्यांच्याकडे बघतो त्यापैकी एक अवधूत सावंत आणि आपले सगळे सहकारी, म्हणजे एखादं मी नाव घेतलं तर दुसऱ्यांना वाईट होईल असे एक चित्र आज मतदारसंघात आहे. हे सगळंच माझं कुटुंब आहे. राणे साहेबांनी हा मतदारसंघ नव्हे तर हा जिल्हा एक कुटुंब म्हणून सांभाळला. त्यांनी नेहमी सांगितलं की माझं कुटुंब हे जरी घरात असलं तरी हे कुटुंब माझं sindhudurg जिल्हा देखील आहे आणि ते सांभाळण्याचं काम साहेबांनी इतके वर्ष केलं. आज देशामध्ये कुठेही असू दे राणे साहेब, पण sindhudurgaत काय चाललंय याच्यावर लक्ष त्यांचं विशेष असतं. sindhudurgaला जे काय मिळालं पाहिजे ते sindhudurgaच्या हक्काचं आहे आणि ते मिळालंच पाहिजे. ह्याच्यासाठी जे 40 वर्ष झटले, 40 वर्ष, लोकांना वाटतं त्यांना पदं अशी सहज मिळाली, अशी सहज कोणाला पदं मिळत नसतात. माणसाचा 40-40 वर्षाचा संघर्ष असतो आणि मग अशी पदं मिळतात. आज बघा साहेब, मला असं वाटतं राजकारणामध्ये असं एकच व्यक्ती असतील जे नगरसेवक पासून देशाच्या केंद्रीय मंत्र्यापर्यंत ज्यांना सगळी पदं मिळाली, ज्यांनी सगळे हाऊस बघितले, हाऊस म्हणजे असेंब्ली बघितली, नगरपालिकेचं सभागृह बघितला, आमदारांचा सभागृह बघितला, एमएलसीचा सभागृह बघितला, राज्यसभेचा सभागृह बघितला आणि मंत्री झाल्यानंतर लोकसभेचा पण सभागृह बघितला. असा एकमेव माणूस ज्यांनी नगरपालिका ते केंद्रीय मंत्र्यापासून सगळी पदं जी साहेबांना मिळाली ते साहेबांनी मागून मिळवलेली नाही, हक्काने त्यांना बोलून त्यांना ती पदं दिलेली आहेत. लक्षात ठेवा, कामं अशी करा की नाव झालं पाहिजे आणि नाव असं करा की काम झालं पाहिजे. त्यापैकी एक राणे साहेब आहेत आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आम्ही हे सगळं काम करायचा प्रयत्न करतोय. आज हे कार्यालय आपण उघडलं. आज या कार्यालयामध्ये जसं मी आपल्याला सांगितलं, कामं चांगलीच झाली पाहिजे आणि संध्याकाळच्या चाव्या कोणाकडे असतील ते आत्ताच माझ्याकडे नावं देऊन ठेवायची.
संध्याकाळी पण कामं पक्षाचीच झाली पाहिजे, योग्य तीच कामं झाली पाहिजे. आपण हे काम करत असताना आपल्याला डाग लागेल. आपण चांगल्या मनाने, चांगल्या हेतूने आपण हा कार्यालय उघडतोय, लोकांच्या सेवेसाठी उघडतोय. एखादा कोणतरी डाग लावणार असतो असेल तर त्याला बाजूला करा. या कार्यालयामध्ये किंवा काम करत असताना कसलाच डाग लागता कामा नये याची खात्री आपण सगळ्यांनी घेतली असेल. आपण परत एकदा आपण मला इथे बोलवलं, माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचा मान सन्मान.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.